आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 16वं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग 10वा. सकाळी उठताच बाबांकडे जाण्यासाठी लगबग सुरू झाली. शौचमुखमार्जन आणि स्नान करून नारळ, उदबत्त्या, कापूर, फुलं, माळ वगैरे तयारी करून स्वामींबरोबर दोघंही दिनांक 15 मे 1926 रोजी सुमारे 9 वाजता बाबांकडे आले. नंतर स्वामींनी बाबांना नमस्कार करून दोघांना घेऊन आल्याचं सांगितलं. नुसत्या एक एक जबाबदाऱ्या घेऊन येता, असं बाबा पुन्हा रागानंच म्हणाले. परंतु लगेच बरं, कोणीतरी एक जण येऊ दे असंही म्हणाले. लगेच स्वामी बाहेर आले आणि मास्तरांना आत बोलावू लागले. परंतु मास्तरांनी बाबांचं बोलणं ऐकलं होतं, त्यामुळे ते म्हणाले, मी येत नाही, माझा इतका अधिकार नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. उपदेश घेण्याचा खरा अधिकार साने यांनाच आहे, त्यांनीच जावं. स्वामींना मास्तरांचं हे बोलणं म्हणजे इतकी सर्व तयारी जमवून आणूनही आयत्या वेळी अवसानघातकीपणाचंच वाटलं. परंतु लगेच त्यांनी एकदा सान्यांकडं पाहिलं आणि सांगितलं, मास्तर, एका कुणाला तरी अनुग्रह मिळणार आहे तेव्हा तुम्हीच चला. मास्तर म्हणाले, सानेच जाऊ देत, माझं राहिलं तरी चालेल. मास्तरांना आता काय करावं असं स्वामींना वाटलं. परंतु लगेच त्यांनी आपल्या हुकमी आवाजात मास्तरांना सांगितलं, मास्तर तुम्ही चला, सान्यांची काळजी तुम्हाला नको, ते खंबीर आहेत, ते आपलं काम कसंही करून घेतील. असं म्हणून त्यांनी मास्तरांचा हात धरूनच त्यांना आत नेलं. बाबा स्वस्थ बसले होते. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे मास्तरांनी बाबांची पूजा केली आणि स्वस्थपणे पुढ्यात बसून राहिले. बाबांनी आपली अर्धोन्मिलित दृष्टी पूर्ण उघडून त्यांच्याकडे निरखून पाहिलं आणि बोलू लागले, तुम्ही अनुग्रह घेण्याकरता आलेत, पण तुमचं काय घ्यायचं? श्रद्धा शून्य, भक्ती शून्य, काही साधना शून्य, काही सेवा काही नाही. तुमचं काय बघायचं? हां, पण एक गोष्ट चांगली आहे, अंतःकरणात तीव्र तळमळ आहे, आस्था मात्र भरपूर आहे, त्यामुळेच सर्व ठीक होईल.
मास्तरांना आपल्या स्वभावाचं तंतोतंत वर्णन जणू ऐकायला मिळत आहे असं वाटलं आणि आपल्या स्थितीचं अंतर्ज्ञानानं बाबांना पूर्ण आकलन झालं असल्याचं पटलं. बाबा असं म्हणताच त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्यांना गुरुगम्य खूण सांगू लागले. सोहम भावाच्या साधनानं आत्मसुखाची प्राप्ती करून घेण्याची हातोटी त्यांना दाखवली. ज्ञानेश्वरीतील ओव्यांच्या आधारे ज्ञानबोधाचं महत्त्व वर्णन करून सांगितलं. आता तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही, तुमची आपोआप प्रगती होत जाईल, कारण तुमच्या पाठीशी सामर्थ्यच असं विलक्षण आहे की काळजीचं कारणच नाही, असं म्हणून कृपादृष्टीनं अवलोकन केलं. त्या अवलोकनाची सोये कुर्मीही नेणे असं मास्तरांना भासलं. पाठीवरून हात फिरवून कुरवाळताच त्यांना मातेच्या हातापेक्षाही तो स्पर्श सुखद वाटला. कुठं तो प्रथमचा राग आणि कुठं हे कारुण्य असं मनात येऊन मास्तर स्तिमित झाले. बाबा पुन्हा बोलायला लागले, सोहम भावाचा हा बीजमंत्र योग्य भूमी मिळेल तिथं पेरावयास हरकत नाही. आपण तृप्त व्हावं आणि दुसऱ्यालाही तृप्त करावं. ज्ञानदानात ज्ञात्यानं कृपणता ठेवू नये. याप्रमाणे सर्व गुह्य सांगून त्यांना जाण्याची आज्ञा दिली आणि सोहम भावाची साधना किंवा भजन कसं करावं हे मास्तरांच्या नीट लक्षात यावं म्हणून त्यांना अधिक स्पष्ट सांगण्याचं काम त्यांनी स्वामींवर सोपवलं. सोहम हंसाची सद्गुरूंनी दाखवलेली हातोटी मास्तरांच्या त्यावेळी पूर्णपणे लक्षात आली नव्हती. परंतु मास्तर स्वामींबरोबर जाण्यास निघाले आणि जिना उतरू लागले तोच सोहम हंसहा किंवा घंटानाद सदृश दीर्घ प्रणवोच्चार अंतरात सुरू झाला आणि तिकडे मास्तरांची चित्तवृत्ती रंगू लागली. बहिर्मुख असलेल्या इंद्रियवृत्ती अंतर्मुख होऊ लागून त्यांना साक्षीत्वाची खूण पटली. स्वामींना मास्तरांची चित्तवृत्ती सोहम भजनात तल्लीन झालेली पाहताच आनंदाचं भरतं आलं. मास्तर, तुम्ही आता हा सोहम सांगाती सोडू नका. नव्हे, तो सुटणारच नाही. तुम्हाला आणि त्याला आता गाठ आहे. तो जाईल आणि जायलाच पाहिजे, पण तुम्हाला सोडून नव्हे तर तुम्हाला म्हणजे तुमच्या अहमला घेऊन जायला पाहिजे. अर्थात तो सोहम अहमलाच घेऊन जाईल. त्यावेळी अहम सोहम सोहम सर्वच भाव एकरूप होतील. परंतु अहमभाव आहे तोपर्यंत सोहम भावाची साधना आवश्यकच आहे.
तुम्ही ज्या निजानंद सागरात हरवलेत म्हणजे साध्य साधन प्रवाह स्वाभाविकच संपुष्टात येईल. सोहम तेही अस्तवले अशी स्थिती पुढे आपोआपच प्राप्त होणारी आहे. ती साध्य स्थिती आहे, तिचा विचार तूर्त नको. यावर स्वामी आणि साने आपल्या मुक्कामाकडे वळले आणि मास्तर आपल्या मेहुण्याकडे जाण्याकरता निघाले. मास्तरांचे मेहुणे शंकर अण्णा काळे यांचं शुक्रवार पेठेत शिवणकामाचं दुकान होतं आणि वरती माडीवर राहण्याची जागा होती. मास्तरांनी त्यांना, उद्या दुपारी मी जेवायला येतो, परंतु मला कदाचित उशीर होईल, तेव्हा तुम्ही जेवून घ्या आणि माझं झाकून ठेवा म्हणून सांगितलं होतं. शंकर अण्णा हे स्वतः हातानं करूनच जेवत असत, त्यामुळे त्यांनी स्वतः जेवून घेतलं आणि मास्तरांचं झाकून ठेवलं होतं. मास्तर सोहमच्या अनुसंधानात वाट चुकले आणि बराच वेळ भटकून मगच ते मुक्कामाला आले. शंकर अण्णा दुकानात काम करीत होते. त्यांच्याजवळील किल्ली घेऊन ते वर गेले आणि त्यांनी जेवण केलं. आदल्या रात्री झोप नीट लागलेली नसल्यानं त्यांना पेंग लागली आणि ते दाराला कडी घालून अंथरुणावर पडले. सोहमच्या अनुसंधानातच त्यांना गाढ झोप लागली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.